डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणिक कुठले दळ हाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे, गहन भीतीदायी.
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. टाळ्यांच्या गजरात आपल्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका आदरणीय वानखडे मॅडम यांचं आजच्या या राष्ट्रीय विज्ञान दिन कार्यक्रमामध्ये आपण खूप खूप स्वागत करत आहोत. बसून घ्यायचंय. असेच का अन तसेच का, असेच का अन तसेच का, प्रश्न पडले जर मनाला, अचूक उत्तर मिळेल तुम्हा, प्रश्न विचारता विज्ञानाला, प्रश्न विचारता विज्ञानाला. त्याच्या पद्धतीने एक नैसर्गिकरित्या पाणी कसं स्वच्छ केलं जातं आपल्याला समोर सादर करेल तो. वर त्याने मोठी जाड दगड टाकलेली आहे आणि त्या दगडांच्या खाली लहान दगड टाकलेले आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा प्युरिफायर नव्हते, जसं आज आपण ॲक्वा वगैरे प्युरिफायर नव्हते, तेव्हा लोक अशा पद्धतीने पाणी मिळवण्यासाठी हा मार्ग अवलंबत होते. त्याने तेव्हा वापरून त्याने अतिशय सुंदर असा बिना खर्चाचा पण त्याचं मत त्याने खूप सुंदर मांडलेलं आहे याच्यातून. खूप छान आहे. Water purifier.
ती अटलांटिक महासागरावरील एक ठिकाण आहे, जिथे की फ्लोरिडा, बर्मुडा आणि पोर्टोरिका या तिन्ही बेटांपासून बनलेलं हे आभासी बर्मुडा त्रिकोण आहे, ज्याला डेव्हिल्स त्रिकोण ट्रायंगल असेही म्हणतात. त्याचे कारण इथून कोणतेही जहाज, विमान गेलं की ते बेपरूडपणे बेपत्ता होते. ते कुठे परत येतही नाही.
बर्मुडा ट्रायंगल याची सर्वात पहिली नोंद 1800मध्ये झाली. 4 मार्च 1918मध्ये बर्मुडा ट्रायंगल.
सूर्यग्रहण केव्हा होतं आणि चंद्रग्रहण केव्हा होतं याचं तिने छोटंसं प्रोजेक्ट बनवलेलं आहे. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका सरळ रेषेमध्ये येतात. त्यावेळेला सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते, त्याच्यामुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि चंद्राचा काही भाग पृथ्वीवरून आपल्याला दिसेनासा होतो. याला आपण चंद्रग्रहण असे म्हणतो. अतिशय सुंदर दाखवलेलं आहे तिने. आता आपण बघणार आहे सूर्यग्रहण. पृथ्वी आणि चंद्र फिरतायत बघा कसे.
फिरता फिरता आता सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आलाय. आता काय झालं की पृथ्वीवरून आणि पृथ्वीवर सूर्यप्रकाश कुठून मिळतो? सूर्यापासून. तर चंद्रमध्ये आल्यामुळे हा सूर्यप्रकाश मध्ये पूर्ण येत नाहीये, त्याच्यामुळे इथे आपल्याला सूर्याचा काही भाग पृथ्वीवर बसलेल्या लोकांना दिसत नाही आणि म्हणून सूर्य झाकला जातो, याला आपण सूर्यग्रहण असे म्हणतो. हवेचा दाब या तत्वावर आधारित हा प्रयोग तिने केलेला आहे. एका पाण्याच्या साधी बाटली घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तिने फुगा टाकला आणि त्याच्यावर फुगा अडकवलेला आहे. आतून जो गॅस बाहेर पडतो त्या गॅसमुळे तो आपोआपच फुगा फुगलेला आहे. किती सुंदर बघा, खूप छोटंसंच पण खूप सुंदर तिने हवेच्या दाबाचा आपल्याला प्रयोग करून दाखवलेला आहे. हलिमा मलिक, इयत्ता 9वी हलिमा मलिक, हवेच्या दाबाचं तिने खूप सुंदर असं केलेलं आहे. तिचं एकदा जोरात टाळ्यांनी कौतुक करायचं. खूप छान, खूप सुंदर, खूप सुंदर. रचना बदलते आणि त्याच्यातून ते कशा पद्धतीने आपल्या एक शरीरामध्ये होणारा बदल आहे. इस्रोचं कशा पद्धतीने काम आहे ते आपण मागच्या वर्षी पाहिलेलं आहे. तर त्याचं एक उत्तम आठवण आज विज्ञान दिनानिमित्त करून देण्यासाठी इयत्ता 9वीचा इम्रान याने पुन्हा आपल्या समोर छान असं इस्रोचं क्षेपणास्त्र बनवलेलं आहे. जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. खूप सुंदर इम्रान, खूप खूप छान अशी आहे. आज विज्ञान दिनानिमित्त इयत्ता 9वीचा इम्रान सय्यद याने पुन्हा आपल्या समोर इस्रोचं क्षेपणास्त्र उभं केलेलं आहे. एकदा जोरात टाळ्यांनी त्याचं अभिनंदन करायचं आहे. खूप खूप कौतुक इम्रान सय्यद. दिन आहे, या दिनानिमित्त विज्ञानाची आवड, रुची तुमच्या मनामध्ये निर्माण व्हावी म्हणून आपल्या शाळेच्या सन्माननीय शिक्षिका सौ सिद्धी नाईक यांनी छोटीशी वैज्ञानिक दृष्टीला धरून नाटिका बसवलेली आहे. तर सादर करत आहेत सिद्धी नाईक मॅडम.
<laughs> ओम भूट स्वाहा, ओम भट स्वाहा.
करतायत की जादू आपल्याला दाखवणार आहेत मॅडम. बघा,
बोल भक्त, तुझी काय अडचण आहे? बोल.
माझ्या घरात खूपच अडचण येत आहे, खूप कलेश झालेले आहे. सांगा काय झालंय तुमच्या घरात?
काय चाललंय तुझ्या घरात?
खूपच कलेश चालले.
तुझ्या घरामध्ये खूप अडचणी आहेत आणि तुझ्यावर कोणीतरी जादूटोणा केलेला आहे. तुझं घर पूर्ण बाधित झालेलं आहे, बाधित.
बोल, तुला माझ्याकडून काय अपेक्षा आहे?
हे सर्व कलेश दूर, हे सर्व दुष्ट आत्मा माझ्या घरातलं दूर करा.
हो.
आमच्या घराला
हा, मला बोलू द्या. याच्यानंतर या बाईच्या घरावर जादूटोणा झालाय आणि तो मी दूर करणार आहे या माझ्या विभूतीने. जर हिच्या घरावर, बाई ऐकतेस ना, जर तुझ्या घरावर जादूटोणा झालाय तर ही मी भुकटी तुझ्या हातात देते. ही तुझी हातात धर आणि तुझी सर्व शरीरातल्या अंगामध्ये असलेली नापाकी शैतानी
बघा कशा पद्धतीने भुकटी दिलेली आहे. सिद्ध सिद्ध तांत्रिक मांत्रिक आहेत, सिद्ध आहेत बाबा आणि बाबांनी भुकटी दिलेली आहे तिला.
याच्यामध्ये येत आहे. जरा शांत राहा, मला जरा वेळ द्या, जरा शांत.
बघा, आपल्याला हे दृश्य ओळखीचं वाटत असेल, कधीतरी कुठेतरी पाहिलं असेल की कशा पद्धतीने बाबा चमत्कारिक भुकटी
बाई, ही सर्व तुझ्या शरीरातली सगळी घरातली नापाकी शैतानी भूताटकी या विभूतीत आलेली आहे.
अंगाला देतात.
आता ही याच्यात टाकल्यानंतर हे पाणी जर लाल झालं तर तुझ्या घरात भूताटकी आहे असं समजायचं आहे.
गांधी विद्यालय का नाम रे.
बघा, हे बघा, हे पाणी लाल झालेलं
गांधी विद्यालय का नाम अलामत है पूरा.
बघा चमत्कार बघा, बाबांच्या भुकटीचा चमत्कार बघा.
आहे. हे बघ बाई,
पाण्याचा रंग पिवळा होता, आता पाण्याचा रंग कसा झालेला आहे?
पाण्याचा रंग लाल झालेला आहे.
लाल झालेला आहे. बाबांनी
माझ्या घरातले सर्व कलेश दूर करा. माझ्या घरातले सर्व,
तुझा सर्व कलेश दूर करण्यासाठी, हा जादू टोणा दूर करण्यासाठी 5000 रुपये खर्च येणार आहे.
बघा कशा
तू द्यायला तयार आहेस का 5000 रुपये?
मला जेवढे पैसे पाहिजे मी तेवढे पैसे देणार.
पद्धतीने मांत्रिक आपल्याकडून पैसे घेतात.
ठीक आहे, 5000 रुपये माझ्या अकाउंट मध्ये आले पाहिजे.
हे जादूटोणा दूर करा.
बघा, आताचे मांत्रिक डायरेक्ट अकाउंट नंबर देत आहेत.
तुम्हाला जेवढे पैसे हवे
अकाउंट मध्ये पैसे आल्यानंतर
अकाउंट मध्ये 5000 रुपये टाकायला सांगितले.
माझ्याकडे हे मंतरलेलं पाणी आहे. हे मंतरलेलं पाणी मी आता तुझ्या अंगावरून ओवाळून जेव्हा या नापाकी शैतानीच्या ग्लासात टाकीन, तुझ्या शरीरातली संपूर्ण घरातली नापाकी शैतानी या ग्लासात आली आहे. आता याला मी उतरवून तुझ्या अंगावरून ओवाळून मी जेव्हा याच्यात टाकीन तेव्हा तुझ्या घरातली नापाकी शैतानी पळून जाईल. याचा पिवळा रंग होईल. प्रकारे हे पाणी परत पिवळं झालेलं आहे. तुझ्या घरातली नापाकी शैतानी निघून गेली आहे. 5000 माझ्या अकाउंटवर टाकलेत ना? हा, जा, तुझं कल्याण हो.
मी तुमची खूप खूप आभारी.
जा.
तुम्ही माझ्या घरातले सर्व कलेश दूर केले देवी मा.
हा, जा आता. अजून तुझे आजूबाजूवाले कोण असतील त्यांना घेऊन ये. अकाउंट नंबर लक्षात ठेव.
हो देवी मा.
वाजवा टाळ्या.
टाळ्या वाजवायच्या सगळ्या जोरात. सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं. पाण्यामध्ये सोडा टाकल्यामुळे, खाण्याचा सोडा जो आपण घरामध्ये जेवणामध्ये वापरतो तो आम्लारी धर्मी पदार्थ असल्यामुळे हळदीमध्ये त्याचा रंग लाल होतो आणि मग तो लाल झालेला आहे. बघा, हा रंग लाल झालाय. हा विज्ञानाचा चमत्कार आहे, मांत्रिकांचा चमत्कार नाही. यानंतर त्यांनी सांगितलं की तू मला 5000 रुपये दे, म्हणजे पैसे कसे लुबाडले जातात अंधश्रद्धेच्या नावाखाली. आणि मग त्यांनी या पद्धतीची सिद्धी उतरवून त्याच्यामध्ये टाकलेली आणि मग तुमची गेली सगळी तुमची क्लेश, घरातली सगळी तुमची पीडा गेली, म्हणून त्यांनी ते पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे मंतरलेलं. ते मंतरलेलं पाणी म्हणजे हे सायट्रिक आम्ल म्हणजे लिंबू. लिंबामध्ये सायट्रिक आम्ल असतं, हा आम्लधर्मी पदार्थ आहे. इथे काय होतं बघा, पहिला आम्लारी धर्मी पदार्थ होता चुना, किंवा आपण त्याला म्हणतो खायचा सोडा, आणि याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी टाकलं लिंबू, लिंबाचं पाणी. मग विज्ञानाचाच वापर करून आपल्याला फसवलेलं आहे. पण
यहाँ पे मैंने अगर पानी डाल दिया तो ये पानी गिर रहा है, गिर रहा है. अब मैं जादू करने वाली हूँ, मैजिक. अब उसके हिसाब से क्या होगा बघा, हे सर्व पाणी बघा, इथे पाणी पडतंय, पडतंय. आता जादू करून मी हे पाणी थांबवणार आहे.
बघा, मांत्रिक जादू करतायत.
या ग्लासातलं पाणी पडायला पाहिजे ना, पण ह्या ग्लासाला मी उलट केल्यानंतर पण हे पाणी पडणार नाही.
बघा, ग्लासामध्ये पाणी आहे पण पाणी पडतंय का? जोरात टाळ्या वाजवायचे. पण याच्यामध्ये सुद्धा बाळांनो विज्ञानच आहे. इथे हवेचा दाब या तत्वाचा उपयोग केलेला आहे या मांत्रिकांनी आणि आपल्याला पुन्हा फसवलेलं आहे की हवेचा दाब हा इतका प्रेशर असतो की त्या पाण्याला खाली पडू देत नाही. सगळ्यांना समजलंय?
याच्यामध्ये मोठे होल आहेत, याच्यात अतिशय बारीक होते, याच्यामध्ये पण प्रयोग करून दाखवते. बघा, पाणी पडतंय. ओके, आता परत मी जादू करणार. छिद्र मोठी आहेत बघा, याची छिद्र मोठी आहेत.
हवेचा दाब आपल्यावर, वस्तूंवर चारी बाजूनी सर्व बाजूनी सारखा असतो आणि या दाबामुळे पाणी खाली येत नाहीये. त्या पाण्याला वर करण्याची ताकद हवेच्या दाबामध्ये आहे.
हे तत्व इथे दाखवलेलं आहे. खूप खूप धन्यवाद मॅडम.
अजून एक सेम हवेच्या दाबाचा प्रकार. याच्यामध्ये काय आहे? बॉल आहे. मांत्रिक तुम्हाला काय सांगतात की हा जर बॉल खाली राहिला तर तुमच्या घरामध्ये भुताटकी आहे, त्या भुताटकीला काढून टाकण्यासाठी या बॉलला पाण्यामध्ये तरंगवला तर तो बॉल तुमच्या घरातली भुताटकी सगळी उडून घेऊन जातो. आता जर याच्यामध्ये मी पाणी टाकलं, पाणी पडते खाली, बॉल कुठे आहे? तळाला आहे. पण जेव्हा मी ह्याला इथे दाबणार, बघा हवेचा दाब,
हवेचा दाब प्रत्येक वस्तूवर सर्व बाजूंनी सारखाच असतो.
हात बाजूला काढला, समजलं? अशा प्रकारे प्रयोग दाखवून आपल्याला तांत्रिक मांत्रिक फसवत असतात.
फसवत असतात.
आता
अंधश्रद्धा निर्मूलनासाठी अतिशय सुंदर मॅडमनी प्रयोग केलेले आहेत सगळे.
नजरेचा भ्रम. माझ्याकडे चंगू मंगू दोन भाऊ आहे. हा आहे मंगू, हा आहे चंगू. आता मला तुम्ही सांगायचंय, चंगू मोठा का मंगू मोठा?
चंगू.
चंगू मोठा की मंगू मोठा? हा चंगू मोठा ना. आता मी जादू करणार आहे आणि जादूनी मी मंगूला मोठा करणार आहे. ओम भट स्वाहा.
बघा आता कोण मोठं दिसतंय.
आता कोण मोठा झाला?
मंगू.
मंगू मोठा झाला. करू का चंगूला मोठा? ओम भट स्वाहा.
प्रतिकृती बनवताना विज्ञानाचा आधार घेतला तर अशा पद्धतीने आपण पुन्हा पुन्हा तीच प्रतिकृती बदलून तिचा आकार लहान मोठा करू शकतो.
चंगू मोठा का मंगू मोठा?
खूप सुंदर मॅडम. बघा, सर्व ज्या अंधश्रद्धा आहेत त्यांच्यावर जे तांत्रिक मांत्रिक इलाज करत असतात त्या सगळ्या मागे विज्ञान आहे आणि त्या
विज्ञानाचे विविध प्रयोगातून त्याचा सिद्धांत कळावा, त्याच्या निष्कर्षातून तुम्हाला त्याची फलश्रुती काय आहे, की काय केल्याने काय होतं, हे जरी आम्हाला कळलं तरी विज्ञान कळलं असं मी समजते. आज आपल्या शाळेतल्या शिक्षिका सिद्धी मॅडम यांनी अंधश्रद्धा निर्मूलन आणि विज्ञान याचा परस्पर विरुद्ध संबंध कसा आहे तो आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. की मांत्रिक तुम्ही ज्यांच्याकडे जातात आणि आपली व्यथा मांडतात आणि ते तुम्हाला कसं तुमच्या भोळ्यापणाचा फायदा उचलून तुम्हाला समजून घालतात आणि विविध असे प्रयोग करून दाखवतात, तर त्याला बळी न जाता तुम्ही या विज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही ते दाखवलेलं आहे की काही नसतं हे सगळं. म्हणजे भोंदू बाबा आम्हाला जे लुबाडतात ते काही नाहीये. म्हणजे आपल्याला जर आजार झाला, ताप आला तर आपण खरोखर डॉक्टरकडेच गेलं पाहिजे. काही लोक कावीळ झालं, काय झालं तर ते कुठे कुठे जातात, भक्तांकडे जातात, दोरे बांधतात, गळ्यात काहीतरी वर ते उतरवतात वगैरे वगैरे, असे भरपूर काही काही चालतं, त्यांची भस्म लावून वगैरे बरंचसं काही काही चालतं. हा प्रात्यक्षिक मॅडमने छान दाखवलेला आहे तुम्हाला त्याच्यातून. दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांनी इतकं सुंदर की जुन्या काळामध्ये फिल्टर नव्हतं, त्यावेळी शोध नव्हता लागलेला, म्हणून ते लोक कसं अशुद्धच पाणी पित होती का? नाही. तर अशा प्रकारे त्यांनी हा शुद्ध पाणी आम्हाला कसं प्यायला मिळेल जेणेकरून आम्ही रोगराई टाळू शकतो, हा एक सुंदर याच्यामध्ये आपल्याला त्यांनी दाखवलेला आहे. पुढे एक सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण कसं होतं ते देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. नंतर चंद्रयान आहे, नंतर त्यानंतर बरेचसे प्रयोग या ठिकाणी लावलेले आहेत. हे सगळं प्रात्यक्षिक आपल्याला आज या आपल्या सर्व शिक्षकांच्या माध्यमातून, तुमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज इथे छानपैकी विज्ञान दिवस साजरा केलेला आहे आणि मला देखील या सगळ्या याचा सगळा आनंद झालेला आहे. की.